City news, वसा जनसेवेचा.
स्थानिक जनता चौकातील कॅप्री ग्लोबल कॅपिटल लिमिटेड कंपनीच्या बुलढाणा शाखेत बनावट सोन्याचे दागिने, आभूषण तारण ठेवून कंपनीची फसवणूक करत तब्बल 26,21,472 रुपयांचा घोळ केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात शाखेतील कर्मचाऱ्यांनी आपल्याच ओळखीचे आणि नातेवाईकांचे सोन्याचे दागिने ठेवून त्यांची लोन केस केल्याचं समोर आलंय. यात 3 ते 4 काही ग्राहक सुद्धा आहेत. विशेष म्हणजे रिजनल मॅनेजर अरुण कुमार राठोड यांनी पोलिसात तक्रार दिल्यानं शाखेतील सहाय्यक शाखा प्रबंधक प्रवीण गरकल, माजी एरिया मॅनेजर माधव लटपटे, दीपाली साळवे, अश्विनी नागरे, राजेंद्र मोरे, अक्षय बर्डे, किशोर बिबे, निलेश सारवळकर यांच्यासह सर्व चेकर आणि मेकर यांच्या विरोधात पोलिसांनी भारतीय न्याय संहिता BNS नुसार 3, 5, 316(2), 318(4 गुन्हा दाखल केलाय. रिजनल मॅनेजर अरुण कुमार राठोड म्हणाले की दीपाली साळवे, अश्विनी नागरे, किशोर बिबे यांना आधीच इंटिमेशन देण्यात आले होते, परंतु त्यांनी ऐकलं नाही. यांनी आपल्याच ओळखीच्या नातेवाईकांचं सोनं तारण ठेवून लोन केस केली. विशेष म्हणजे सहाय्यक शाखा प्रबंधक प्रवीण गरकल यांचा काही दोष नसून त्यांच्या गैरहजर त्यांची ID वापरून त्यांच्या नावावर लोन केस करण्यात आली. शिवाय माजी एरिया मॅनेजर माधव लटपटे यांचाही या घोटाळ्यात रोल नसल्याची माहिती रिजनल मॅनेजर अरुण राठोड, राहणार नांदेड, यांनी सिटी न्यूजला मोबाईल कॉलद्वारे दिली आहे.
येथील कॅप्री ग्लोबल कॅपिटल ही फायनान्स कंपनी आहे, यातील एरिया मॅनेजर होते. यांनी अरुण कुमार बाबूराव राठोड असे त्यांचे नाव असून दिनांक 11/12 रोजी त्यांनी फिर्याद दिली की त्यातील कॅप्री ग्लोबल कंपनी येथील 5 कर्मचारी हे जे आहेत यांनी व प्लस 3 जे ग्राहक आहेत असे यांनी बनावट सोने देऊन तसेच कमी व्हॅल्युएशनचे सोनं किमती गहाण ठेवून जास्त लोन दिले. अशा याच्यावरून जवळपास 26 लाखाची त्यांनी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे फिर्याद दिलेली आहे. त्यावरून पोलीस स्टेशन बुलढाणावर आम्ही गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास चालू आहे आणि सदर तपास जो आहे आमचे पोलीस स्टेशनचे API Bhosale हे करत आहेत.
किती आरोपी?
याच्यामध्ये एकूण 8 आरोपी आहेत. संबंधित कंपनीचे 5 कर्मचारी आहेत व 3 त्याच्यामध्ये ग्राहक आहेत.
City news Buldhana.